व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर समजणार आहे. त्यामुळे एक्सायटेड मी तर जास्त आहे, <laughs> माझ्या तुम्हाला बोलण्यावरनं तर एक्साइटमेंट दिसतच असणार आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये थांबलात तर ते तुम्हाला समजणार आहे. कदाचित तुम्ही व्हिडिओ सोडून जर गेला आणि समजा तुम्ही शेवटपर्यंत राहिला, कदाचित तुमचं पण नाव येऊ शकतंय. मी कशा पद्धतीनं ड्रॉ काढणार आहे, काय नवीनच बिझनेस चालू केला आहे आणि लगेचच मी ड्रॉ काढायचं ठरवलंय, डिसिजन घेतलाय की एक छान अशी साडी द्यायची. पण ती प्रोसेस बघायला तुम्ही शेवटपर्यंत थांबणं खूप गरजेचं आहे. आणि मध्ये मध्ये मला कमेंट करत चला, काही वैचारिक देवाणघेवाण पण करू शकताय. मी साड्या तर दाखवणारच आहे, तुम्हाला साड्या आवडल्या आवडल्या तर स्क्रीनशॉट घ्या आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा तिथं. त्यानंतर मग गुगल पेला तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि साडी तुम्हाला परचेस करायची आहे. हा एक मेन मुद्दाच आहे आपला. चला, अर्चनानं पण छान अशी कमेंट हां असे टाकले, हॅप्पीवाली इमोजी टाकली. दहा मैत्रिणी जॉईन आहेत, पैकी चारच लाईक झालेले आहेत. सगळ्यांनी लाईक करा, व्हिडिओला डबल टॅप करा. असं होतं बघा, थंब डबल टॅप करा म्हणजे व्हिडिओ लाईक होतो. मला इथं काउंट दिसतोय. अजून थोड्या मैत्रिणी जॉईन होऊ देत, मग आपण साड्यांचं कलेक्शन बघायला सुरुवात करणार आहोत, कारण व्हिडिओ खूप जणींपर्यंत पोहोचलाय. आता पाच लाईक झालेत, सगळ्यांनी डबल टॅप करा स्क्रीनवरती. मी आज खूप एक्सायटेड आहे आजच्या व्हिडिओसाठी, कारण माझ्या लाईव्ह व्हिडिओवरती आज पहिलं पहिलं गिफ्ट जाणार आहे एका मैत्रिणीला. मग ती कोण असणार आहे? क्रांतीताई असणार आहेत, प्रगतीताई असणार आहेत, अर्चना असणार आहे, अजून कोण कोण नवीन नवीन जॉईन होणार आहेत त्यापैकी कोण असणार आहे काही सुद्धा माहिती नाही आहे. Welcome Latika. महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजचा लाईव्हचा क्रायटेरिया सगळ्यांनी पाहिला असेल. हां, अरुण पाटील म्हणजे शैला जॉईन झालेली आहे. जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा शैला तुला पण. काल रात्रीचा व्हिडिओ शैला पाहिला का? हा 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 मी तर सगळ्यांच्याकडनं शुभेच्छा घेतल्यात, मला शुभेच्छांची फार गरज आहे. तुम्हाला सुद्धा सगळ्यांना माझ्याकडून खूप भरभरून अशा शुभेच्छा. सगळ्यांना काही ना काही, सगळ्यांनी ना काही ना काही क्रिएटिव्ह करा. काय असंच नुसतं बसून नका राहू, मजा येते काहीतरी करायला चालल्यावर. बघा तुम्ही पाहिला नाही मग कसं समजणार? मग मी एवढं रात्री व्हिडिओ टाकण्याचं कारण काहीतरी असणार आहे ना, त्याशिवाय मी रात्री व्हिडिओ एवढा कधी लेट पोस्ट करत नाही. आता सांगते, अजून एक दोन मैत्रिणी जॉईन होऊ देत मग सांगते.
आज छान अशी साडी एका मैत्रिणीला गिफ्ट असणार आहे, पण क्रायटेरिया पण आहे, तो काय आहे ते थोड्या वेळानं सांगते. आत्ता झाले, एकदा रिपीट झाले. चला, किती मैत्रिणी जॉईन आहेत, सगळ्यांनी स्क्रीनवरती डबल टॅप करा. स्क्रीनला असं असं दोन वेळा टच करायचं. सगळ्यांना माहीत असेलच असं नाही, त्यामुळं मग मी असं सांगते, नाही तर तुम्ही म्हणाल की हे एवढं पण काय आम्हाला माहीत नाही, काय ह्या सांगायला लागलेत, असं नाही आहे. मला स्वतःला माहीत नव्हतं की स्क्रीनवर डबल टॅप केल्यानंतर लाईक होतंय ते. खरं खरं म्हणजे ना, मला परवा परवा मला वाटतं एक तीन चार महिन्यापूर्वी कळाले की स्क्रीनवर डबल टॅप करायला लागतोय तर लाईक होते. आपल्या नॉर्मल व्हिडिओचं कसं खाली ते असं लाईक डिसलाईकचं असतं, तसं इथं नाही आहे ना, त्यामुळे स्क्रीनवर डबल टॅप करायला लागतो. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा कमेंट करून. आज छान कलेक्शन आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या, म्हणजे चार प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या आहेत आज आणि मस्त आहेत. अगदी रेग्युलर वेअर असू दे, ऑफिस वेअर असू दे, कुठंतरी गावाला जायचं आहे आपल्याला, इथल्या इथं पिकनिकला वगैरे जाताना बऱ्याच लेडीज साड्याच घालतात. आता माझ्यासारखंच मी पण बऱ्याच बऱ्याच वेळा नाही, पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त साडी असते. आवाज आहे ना clear? Okay, thank you very much. हां, तर आता बघूया अजून कोण जॉईन होत नाहीये. शैला, क्रायटेरिया काय आहे सांगते. पहिल्यापासून शेवटपर्यंत लाईव्हला थांबायचं आहे. मध्ये मध्ये कमेंट तरी करायची मध्ये मध्ये, जेणेकरून मला समजेल की तुम्ही लाईव्हवरती हजर आहात. मग तुम्ही इमोजी पाठवू शकताय किंवा कमेंट करू शकताय. हां, म्हणजे तुम्ही बोलतं राहायचंय माझ्याबरोबर, हा एक दुसरा क्रायटेरिया. त्यानंतर.